Good morning. काय आहे, काय? हा, खरं बोलतोस हा. मग माझा Leo किती खरं बोलतोय. Leo ची उडी बघा कशा उड्या मारतोय. गेला गेला गेला, बुबू गेला. गप गप गप. काय दिसलं? गेला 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 गेला. पाणी प्यायचंय. चिवताई आली नाश्ता करायला. कशी बसलीये चिवताईचा नाश्ता चाललाय आणि Leo भुंकतोय तिला. सदाफुलीच्या झाडावर कशी बसलीये. गेली. हिचं पण झालंय आता जेवण. Leo खातोय स्टिक. स्टिक खाऊन झाली, आता Leo खातोय पेरू. कसं पकडलाय. आता घेऊया Leo चं command session. Shake hand, good boy. बसा बसा. High five, good boy. खाली बसा, झोपा. ये गुड बॉय. बघा स्लीप कमांड आमच्या Leo ची. उठा. आता Leo ला देऊया आपण जंप कमांड. ओके, ये गुड बॉय. उतरा. सिट कमांड, बसा. ये गुड बॉय.
हा बघा पागल Leo, पोतं घेऊन पळवतोय तोंडात आणि फाडतोय. चांगला येणार आहे ते. बस खाली, चल, फाडू नको रे. पागल Leo. Leo, किती चांगलं पोतं आहे ते, नको ना फाडू. असं बस ना जरा शहाण्यासारखं. गुड बॉय आहेस ना? गुड बॉय माझा Leo, गुड बॉय. Leo चा बर्थडे आलाय आता 20 डिसेंबरला. गुज्जू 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 गुज्जू. कान कसे केलेत बघा याने, एक खाली एक वर. कान कुठं गेला Leo चा? इथं टच केला काय होतंय? गोद्या गोद्या, थंडी नाही वाजत का? राग येतोय त्याला किती. पोतं दे, पोतं दे. हे काय भारी तोंड आहे, पोतं दे. चला तर मग बाय, गुड नाईट. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Leo, पोतं दे. गुड नाईट पण चल. बाय.